काल amit shah कोल्हापूरमध्ये होते. यावेळेला कोल्हापुरात त्यांनी भाजप नेत्यांना कानमंत्र दिल्याची माहिती आहे. sharad pawar यांच्यासह त्यांच्या मित्रपक्षांना पराभूत करा असं या ठिकाणी शहा यांनी आवाहन केलं आहे आपल्या नेत्यांना. तर विरोधकांचे बूथ स्तरावरील कार्यकर्ते फोडा असं सुद्धा अमित शहांनी कानमंत्र दिल्याची माहिती समोर येते. बूथ रिकामा झाला की त्यांची ताकद संपेल असं अमित शहांनी सांगितलंय. तर अजितदादा एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन जायचंय असंही amit shah म्हणाले. अमित शहांनी भाजप कार्यकर्त्यांना या सूचना दिल्याची माहिती आहे. कोल्हापुरात अमित शहांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलेला आहे. amit shah काल कोल्हापुरात होते आणि यावेळेला त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आता विधानसभा कशा पद्धतीने काबीज करता येईल, जास्तीत जास्त जागा कशा जिंकता येतील यासाठी काही कानमंत्र दिलेला आहे. तर amit shah एक मुत्सद्दी नेता म्हणून त्यांची ओळख आहे. ते maharashtraमध्ये होते आणि लोकसभेला मोठा फटका भाजपला बसलेला असताना आता अधिक आक्रमक पद्धतीने प्रचार केला जाण्याची शक्यता आहे आणि त्यामध्येच त्यांनी कोल्हापुरात भाजप नेत्यांना कानमंत्र दिला आहे. sharad पवारांसह त्यांच्या मित्रपक्षांना पराभूत करा, विरोधकांचे बूथ स्तरावरील कार्यकर्ते फोडा अशा सूचना अमित शहांनी नेत्यांना दिल्याची माहिती समोर येते. दरम्यान कोल्हापुरातील मेळाव्यात अमित शहांनी काय कानमंत्र दिलाय ते बघूयात. मंडलाध्यक्ष प्रभारी यांची बैठक घ्या असं अमित शहांनी सांगितलेलं आहे. तर सिस्टमॅटिक पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी एक प्लॅन अमित शहांनी आखल्याचं दिसतंय. प्रत्येक बूथचे अ, ब आणि क गटामध्ये वर्गीकरण करा असंही अमित शहांनी आपल्या नेत्यांना सांगितलेलं आहे. शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक घेऊन त्यांना शासनाच्या योजनांची माहिती द्या असंही amit shah यांनी भाजप नेत्यांना सांगितलंय. तर प्रत्येक बूथमध्ये 11 दुचाकीवरून भाजपचे झेंडे घेऊन 11 दिवस रॅली काढा असेही निर्देश अमित शहांनी दिलेले आहेत. विरोधी पक्षांचे कार्यकर्ते फोडा असंही amit shah आपल्या नेत्यांना म्हणाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता याचा परिणाम नेमका काय होणार ते बघावं लागेल. दरम्यान योजनांच्या लाभार्थींच्या घरी भेटीसाठी आवर्जून जा असंही अमित शहांनी आपल्या नेत्यांना सांगितलंय. तर योजनांच्या लाभार्थींच्या घरी भेटीसाठी आवर्जून जाण्याचा सल्लाही अमित शहांनी दिलेला आहे आणि प्रत्येक बूथवर महायुतीसाठी 10% मतं वाढवा असंही कानमंत्र अमित शहांनी दिलेला आहे. त्यामुळे आता याचा परिणाम विधानसभेवर काय दिसतो ते बघावं लागेल. दरम्यान मंदिरं, मठ इथल्या संतांचे सत्कार करून भाजपसाठी आशीर्वाद घ्या असंही कानमंत्र अमित शहांनी भाजप नेत्यांना दिल्याचं कळतंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.